नमस्कार. बीडचे मस्साजोगचे सरपंच santosh deshmukh हत्या प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला जातोय का? कारण सात पैकी सहा आरोपी तुरुंगात आहेत. मुख्य संशयित आरोपी असलेला walmik karad देखील जेलमध्येच आहे. आरोपी देखील कबुली देत आहेत. वाल्मिक कराडची कॉल रेकॉर्डिंग सापडते, त्याचा बेनामी संपत्तीचा खुलासाही होतो, लोकही समोर येऊन उघडपणे बोलतायत. मात्र इतकं सगळं तपास यंत्रणेच्या हाती लागून देखील गुन्हेगारांना अद्दल घडेल किंवा गुन्हेगारांवर ठोस अशी कारवाईच होताना दिसत नाहीये. त्यामुळे संपूर्ण तपास यंत्रणेवरच संशय निर्माण केला जातोय. हे प्रकरण दाबलं जातंय का असाही सवाल उपस्थित केला जातोय. दरम्यान आता ज्येष्ठ पत्रकार राजू परुळेकर यांचं एक ट्विट सध्या समाज माध्यमांवर प्रचंड व्हायरल होतंय. ते म्हणतायत, महाराष्ट्र झोपलाय. ज्या राजकीय प्रशासकीय न्यायालयीन अभद्र युतीनं जस्टिस लोया यांचं खून पचवलाय, त्या युतीला एका सरपंचाच्या खुनाचा मुख्य सूत्रधाराला पाठीशी घालणं काही मोठी गोष्ट नाही. विशेषतः जेव्हा तो मुख्य सूत्रधार भाजपचा मित्रपक्ष असलेल्या राष्ट्रवादीच्या प्रमुख नेत्याच्या दोन पिढ्यापासूनचा पाळीव गुंड आहे. महाराष्ट्र जस्टिस लोयांच्या खुनानंतरही शांत होता. डॉक्टर नरेंद्र दाभोळकर, कॉम्रेड गोविंद पानसरे यांचे खून झाले तेव्हाही शांतच होता. भ्रष्टाचारामुळे महाराजांचा पुतळा पडला तेव्हाही शांत होता. पक्ष फोडून सत्ता स्थापन केली तेव्हाही शांत होता आणि पुढेही शांतच राहील. I A S आणि I P S यांना राजकीय खुनांमध्ये काहीही करता आले नाही. हा आजपर्यंतचा भारताचा इतिहास आहे. महाराष्ट्र त्याला कधी काळी अपवाद ठरलाय, पण आता ती अपेक्षा फोल आहे. दोन हजार चौदा नंतर प्रशासनात फार हिंमत उरलेली नाही हे स्पष्ट आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या विलासी आयुष्यात एका सरपंचाच्या खुनामुळे काही फरक पडणार नाही. पुढचा खून कोणाचा एवढंच आता बघत राहायचं. कुशासनामुळे झालेले खून यावर ना चर्चा ना शोक. गरीब रोजच मरतायत, कधी औषधाला पैसा नाही म्हणून, तर कधी पुरेसे अन्न मिळाले नाही म्हणून, तर कधी आणखी काही क्षुल्लक कारण. महाराष्ट्र आता शांत, थंड, असंवेदनशील झालाय. मराठे संपत्ती रक्षक झाले असल्यामुळे त्यांची मनगटं कमकुवत झाली आहेत. त्यांच्या विलासी जीवनशैलीला जेलची कोठडी आणि कारावास सहन होणार नाही. त्यांनी सत्तेशी सौदा केलाय. आपली ओळख, आपली मनगट त्यांनी सत्तेच्या टाचेखाली कधीच दिलेली आहेत. मराठी बाणा आणि कणा दोन्ही हिंदुत्वाची हुजरेगिरी करण्यात व्यस्त आहे. श्श्श, महाराष्ट्र झोपलाय असं झणझणीत ट्विट राजू परुळेकर यांनी केलंय. आपल्याला याबद्दल काय वाटतं, तुमची प्रतिक्रिया अवश्य कमेंट करा.